latur जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघाचं नाव आहे latur ग्रामीण मतदारसंघ आणि या मतदारसंघाचं सध्या नेतृत्व करीत आहेत भारतीय जनता पार्टीचे रमेश कराड हे तिथून आमदार आहेत. रमेश कराडांनी धीरज देशमुख या प्रतिस्पर्ध्याला पराभूत करून या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. आणि आमदार रमेश कराड हे निवडून आल्यापासून या मतदारसंघाची नेमकी काय अवस्था आहे किंवा एकंदरीतच आमदार रमेश कराड यांच्या आमदारकीची काय स्थिती आहे या गोष्टीची चर्चा तर जिल्ह्यामध्ये सदैव होतच असते. परंतु काल जेव्हा laturमध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis हे gopinathmunde यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमाला आले होते, त्या कार्यक्रमात रमेश कराड यांनी जे प्रास्ताविक भाषण केलं आणि त्यामुळं अनेक प्रश्न जे त्यांच्या भाषणामधून निर्माण झालेले आहेत त्या सर्व विषयावर आज आपण बोलणार आहोतच आहोत. परंतु रमेश कराडासाठी आमदारकी अजिबात महत्त्वाची नाही. अशा 56 आमदारकीवर लाथ मारण्याची ताकद असलेला हा खूप मोठा नेता आहे. प्रचंड पैसा आहे, प्रचंड वैभव आहे. रमेश कराडांनाही माहीत नसेल की आज आपल्या अकाउंटवर नेमके किती लक्ष रुपये जमा झालेले आहेत. असा अत्यंत खानदानी आणि अतिशय बादशाही थाटाचा हा नेता आहे. या नेत्याला काही आमदारकी बिमदारकी या सगळ्या गोष्टी चिल्लर आहेत आणि त्यांचं भाषणसुद्धा अत्यंत रुबाबदार असतं, मजबूत असतं. आणि असंच मजबूत भाषण करताना ते आपल्या स्वतःच्या मतदारसंघाला pakisthan असं संबोधलेले आहेत आणि त्यांनी आपल्या मतदारसंघाला pakisthan असं म्हटल्यामुळं जो वाद निर्माण झाला आहे त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे जरूर सबस्क्राईब करा, दाबा एक बटन. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी बोलत होतो रमेशप्पा कराड यांच्याविषयी, MITचे प्रमुख रमेशप्पा कराड. रमेशप्पा कराड फॅमिलीचं नाव महाराष्ट्रामध्ये कोणाला माहीत नाही. शैक्षणिक क्षेत्रामधलं त्यांचं योगदान महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेला माहिती आहे किंवा वारकरी संप्रदायासाठी त्यांचं कार्य, या परिवाराचं कार्य, प्राध्यापक विश्वनाथ कराडांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये रमेश कराडांचं कार्य हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आमदारकीची खरं तर रमेश कराडांना गरजच नाही, म्हणजे स्वतः एखाद्या कॅबिनेट मंत्र्यासारखा लोक त्यांना मानतात. त्यांचा दरबारही तसंच आहे, त्यांचं कार्यालय तसंच आहे, लोकांची वर्दळ तशी आहे, त्यांच्याकडे मित्रपरिवारही खूप मोठा आहे. शिवाय रमेश कराडांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे विचार प्रसारक भाट हवे असतात ते भाटही त्यांच्या दरबारामध्ये सकाळपासून संध्याकाळचं जेवण घेऊनच घरी परततात, अशीही सुविधा त्यांच्याकडे पूर्णपणाने उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी आमदारकी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची नाही. ते आपल्या मतदारसंघाला त्यांनी कालच्या भाषणात बोलताना म्हटलं की latur ग्रामीण हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये जाताना किंवा काम करताना पाकिस्तानमध्ये झेंडा लावल्यासारखं आहे. म्हणजे स्वतःच्या मतदारसंघाचा उल्लेख ते pakisthan असा करू शकतात, भीत नाहीत ते मतदारसंघातल्या जनतेला वगैरे. कुठली जनता, कोण जनता, त्याला रमेश कराड कधी भीक घालत नाहीत ना. रमेश कराडांची ताकदच मोठी आहे, त्यांची दानतच मोठी आहे. आता हेच बघा ना, गोपीनाथराव मुंडे यांचा latur जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये पूर्णाकृती पुतळा उभा केला, खरं केला कुणी किंवा त्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमामध्ये या पुतळ्याच्या उभारणीचं श्रेय घेतोय कोण, असा एक मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. खरं म्हणजे या पुतळ्याच्या उभारणीमध्ये रमेश अप्पा कराड यांचं योगदान हे शून्य योगदान आहे. त्यांचा कसलाही संबंध, राजकीय संबंध या पुतळ्याच्या उभारणीमध्ये आहे. खरं म्हणजे तत्कालीन पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी latur जिल्ह्यामध्ये जी भारतीय जनता पार्टी वाढवली, भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद आणली, भारतीय जनता पार्टीचे महानगरपालिका आणली, भारतीय जनता पार्टीच्या पंचायत समित्या महाराष्ट्रामध्ये आणल्या, मराठा latur जिल्ह्यामध्ये आणल्या. अशा संभाजीराव पाटील निलंगेकर आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रेमापोटी किंवा latur आणि laturचं आणि मुंडे साहेबांचं जे नातं होतं, विलासरावजी देशमुख आणि मुंडे साहेबांचं जे नातं होतं, या नात्यापोटी हे नातं चिरंतन latur जिल्ह्यातल्या लोकांच्या डोळ्यासमोर राहिलं पाहिजे. या उदात्त हेतून संभाजीराव पाटलांनी हा सगळा पुतळा उभारणीचा प्रयत्न तत्कालीन latur जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहुल केंद्रे यांच्या माध्यमातून त्यांनी केला. एक भव्य पुतळा, 900 किलो वजनाचा एक अत्यंत सुंदर पुतळा गोपीनाथरावांचा विलासरावजींच्या शेजारी उभा केला. लातूरलाही हे दृश्य पाहताना मनापासून आनंद झाला करा. परंतु या हा कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रमाचे संयोजक रमेश कराड कुठून आले, किंवा लातूरमध्ये जे डिजिटल पोस्टर्स आपण जे सगळे पाहिले कार्यक्रमाच्या दिवशी, ते फक्त रमेश कराड आणि रमेश कराड आणि रमेश कराड, म्हणजे जणू काही रमेश कराडानेच हे सगळं त्यांचा पुतळा उभा केलाय की काय. आणि रमेश कराडाच्या संकल्पनेतून, रमेश कराडांच्या मेहनतीतून असं हे काम उभारलंय की काय, असा भास लातूरकरावर व्हावा असं वातावरण रमेश कराडाने निर्माण केलं. आणि लातूरची जनता चर्चा करू लागली, अरे संभाजीरावचे फोटो असायला पाहिजे, संभाजीरावना या कार्यक्रमाचं क्रेडिट द्यायला पाहिजे, संभाजीराव या कार्यक्रमामध्ये पुढे असायला पाहिजे. कारण संभाजीराव तत्कालीन पालकमंत्री असताना त्यांनी अशा पद्धतीचा पुतळा उभा करण्याचा निर्णय घेतला, तर संभाजीरावचं कोणी नावही घेत नाही, संभाजीरावला कोणी दखलही घेत नाही. मुख्यमंत्र्यांची ही नेमकी काय शाळा आहे, किंवा मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात लीड घेण्याला कशासाठी रमेश कराडाला सांगितलं, असे अनेक प्रश्न लातूरमध्ये सध्या निर्माण झालेले आहेत. आणि मग आता पुतळा उभा तयार होऊन 2.5 वर्ष झाली होती मित्रांनो. केवळ उद्घाटनासाठी, अनावरणासाठी 2.5 वर्ष गेली. त्याचं कारण असं होतं, खाजगीमध्ये सांगितलं जातं की पुतळा हा latur जिल्हा परिषदेचा पुतळा आहे आणि मग या कार्यक्रमाचा अनावरणाचा जो खर्च आहे हे जिल्हा परिषद आपल्या पद्धतीने, शासकीय पद्धतीनं करेल, त्याला राजकीय स्वरूप देणार नाही. परंतु कार्यक्रमाला तर राजकीय स्वरूप द्यायचं होतं. मतदारसंघातले लोक गाड्या पाठवून आणायचे होते, कोणाचा तरी जयजयकार तिथं करून घ्यायचा होता, कोणाची तरी कोणाकडून पाठ थोपटून घ्यायची होती, अशा बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. त्यामुळे 2.5 वर्ष या पुतळ्याच्या अनावरणाला लागलेली आहेत मित्रांनो. आणि मग या कार्यक्रमासाठी जो खर्च करतो, कोण खर्च करणार, तर रमेश कराड साहेब इतके पैसे दुसऱ्या आमदाराकडे थोडेच आहेत. त्यामुळं रमेश कराड यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली आणि रमेश कराडांनी अत्यंत सुंदर कार्यक्रम, म्हणजे त्या कार्यक्रमाचं काय वर्णन करावं, आपण जर प्रत्यक्ष तिथे हजर असता आणि ते पाहिलं असतं की या कार्यक्रमासाठी किती लाख, मी लाख हा भेदभेद छोटा आकडा म्हणतोय, किती लाखो रुपये खर्च झाले असतील किंवा त्या कोटीवर काही संख्या त्या खर्चाची गेली असेल का वगैरे चर्चा आहे, आपल्याला त्यामध्ये जायचं नाही. परंतु मतदारसंघातल्या लोकांना त्यांनी या कार्यक्रमाला आणलं आणि भाषणामध्ये खरं म्हणजे रमेश कराडाकडे या कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाषण का असाही मुद्दा उपस्थित झाला. ते कोण होते नेमके जिल्हा परिषदेचे असाही प्रश्न निर्माण झाला. हा पुतळा उभारण्यामध्ये त्यांचं योगदान काय असाही प्रश्न निर्माण झाला. आणि या सगळ्या गोष्टीचं उत्तर नाही असं असेल तर रमेश कराडांच्याकडे या कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाषण कसं, हाही मुद्दा. laturचे लोक खूप सुज्ञ आहेत, त्यांच्याकडे एक गोष्टसुद्धा laturच्या लोकांच्या नजरेतून चुकत नाही अशी चर्चा सुरू झाली. आणि मग या आमदार रमेश अप्पा कराडांनी आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये, आता प्रास्ताविक भाषणाची संधी मिळाली आहे, व्यासपीठावर 2-4 मंत्री आहेत, खुद्द मुख्यमंत्री आहेत, म्हणल्यानंतर अंगात थोडा जोश येणार की नाही, असा जोश त्यांच्या अंगामध्ये आला आणि त्यांनी आपल्या मतदारसंघाला pakisthan असं म्हटलं. खरं म्हणजे त्यांच्या तोंडून अशा पद्धतीचं वाक्य ऐकल्यानंतर मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये निषेधाचे सूर उमटत आहेत. सोशल मीडिया जर आपण पाहिला या भागातला तर सोशल मीडियावर अत्यंत ट्रोल होत आहेत रमेश कराड. रमेश कराडांच्या विषयी लोक काय काय शब्द वापरतायत, कशा पद्धतीचा निषेध करतायत हे मी शब्दात आपल्याला इथं सांगू शकत नाही, हा माझा मुद्दाही नाही. मला हे सांगायचं आहे की रमेश कराडांचं काहीही वाकडं होणार नाही. रमेश कराड असल्या 56 आमदारक्या कोळून पितील एवढी त्यांच्यामध्ये ताकद आहे, क्षमता आहे. मतदारसंघातल्या लोकांनी असं समजायचं काही कारण नाही की आपल्या मेहरबानीवर रमेश कराड आमदार झालेत वगैरे, असं काही कारण नाही. त्या अगोदरची गोष्ट आठवा, ते विधान परिषदेवर होते आणि एकाच मिनिटामध्ये रमेश कराडांनी विधान परिषदेची आमदारकी मिळवली होती.
ती कशी मिळवली होती, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. खरं म्हणजे यासाठी आपल्याला काही सर्च त्या काळातला करावं लागेल, रिसर्च करावं लागेल, परंतु तातडीने त्यांना आमदारकी मिळाली होती. अशा अनेक आमदारक्या मिळवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. खूप मोठे माणसं आहेत ती, खूप मोठी अहंकारानं गच्च भर, काय म्हणतो आपण, खचाखच भरलेला नेता, स्वाभिमानानं खचाखच भरलेला नेता, दरबारी राजकारणाचा नाद असलेला नेता, मागे पुढे हे सगळ्यांनी झुकलं पाहिजे अशा प्रकारची भावना असलेला हा नेता. आणि मग जी विचारप्रसारक मंडळी आहेत या भागातली, यांनी तरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत यांचंच बोललं पाहिजे, यांचंच लिहिलं पाहिजे, यांचंच छापलं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भावना असते. आणि दुर्दैव हे आहे काही लोकांचं की ही जी विचारप्रसारक भाट मंडळी आहेत ते नाश्ताही सकाळी तिथंच करतात आणि रात्रीचं जेवण करून त्यांच्याकडेच करून घरी परततात, अशी अवस्था आहे. आणि त्यामुळं त्यांना कसल्याही पद्धतीची भीती नाही. लोक भीती घालतात की आता दुसऱ्यांदा रमेश कराड या मतदारसंघातून विजय होणार नाहीत. अरे विचारतोय कोण latur ग्रामीण मतदारसंघातल्या जनतेला? रमेश कराड विचारतील असं तुम्हाला वाटतं का? ते अजिबात विचारणार नाहीत. त्यांना latur ग्रामीण मतदारसंघातल्या कुठल्याही जनतेची गरज नाही. तुमच्या केवळ मतावर किंवा तुमच्या आमदारकीवर त्यांचं उदरभरण पालनपोषण होत आहे असं अजिबात समजू नका. तो खानदानी श्रीमंत मनुष्य आहे, प्रचंड पैसा त्यांच्याकडे आहे. अशा ही आमदारकी गेली तर विधान परिषद अशी रोखीनं विकत घेण्याची ताकद त्यांच्या मनगटामध्ये आहे. मंत्रिपद खचाखच विकत घेण्याची ताकदसुद्धा रमेश कराडांमध्ये आहे. रमेश कराड एक मोठं व्यक्तिमत्व आहे या भागामधलं. हे गोष्ट आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खास करून ही जी लोक मंडळी आपला मोबाईल घेऊन ते निषेध वगैरे करतायत, आमदार पुन्हा विजयी होणार नाहीत, या मतदारसंघामध्ये आम्ही तुम्हाला आता प्रवेश करू देणार नाही, या मतदारसंघातल्या एकाही गावामध्ये आता तुम्हाला हे असल्या ज्या गोष्टी करतायत ना, याला काही सुद्धा अर्थ नाही. रमेश कराडांनी खूप मोठी टीम तयार केलेली आहे, दलालांची मोठी त्यांच्याकडे टीम आहे, सगळ्या मोठ्या कार्यकर्त्यांची त्यांच्या खूप मोठी फौज आहे. तेव्हा या कार्यकर्त्यांच्या समोर किंवा त्यांच्या या दलालांच्या समोर जनतेनं स्वतःचं मत बीत व्यक्त करण्याची काही फारशी आवश्यकता नाही. आणि रमेश कराड हे रमेश कराड आहेत आणि ते असं कोणाला घाबरणाऱ्यापैकी अजिबात नाही. किंवा तुमच्या ट्रोल करण्याने किंवा व्हॉट्सअप फेसबुकवर तुम्ही आता जे काही लिहिताय सध्या की येऊ तेऊ अशा गोष्टी, तर याच्यामुळं रमेश कराडांना काही फरक पडणार नाही. अरे ते मोजतच नाही, ते दखलच घेत नाहीत. आणि त्यांनी जर मोजलं असतं, दखल घेतली असती, ते विनम्र राजकारणी असते, ते तोलून मापून प्रत्येक शब्द बोलण्याची त्यांच्याकडं कुवत आणि क्षमता असती, जनतेचा ते खूप आदर करत असते, जनतेच्या मताचा ते खूप आदर करत असते. तर मित्रांनो, त्यांच्या तोंडून असे शब्द बाहेर पडले नसते. आपल्या स्वतःच्या मतदारसंघाचा उल्लेख त्यांनी pakisthan असा कधीच केला नसता, परंतु या गोष्टीला ते भीक घालत नाहीत.
ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी सत्य आहे आणि ही तुम्हाला सांगितली पाहिजे, त्यासाठी आजचा हा भाग आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.